पैठणी घ्यायची विचार कसला करताय? आपण घेऊन आलोय मान्सून बंपर धमाका ऑफर. हे घ्या तक्षशिला पैठणी, तब्बल आठशे पन्नास मध्ये दोन भेटणार आहेत. त्यामध्ये हे कलर आहेत, त्याच्यामध्ये चार पाच कलर आहेत. आणखीन व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे त्यामध्ये.
ही आपली पैठणीमध्ये एक भन्नाट अशी ऑफर आहेत आणि पैठणी बघू शकता, मोरपंखीमध्ये रेड कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता, मुनिया बॉर्डर अशी लुक आहे आणि एकदम सॉफ्ट असा कपडा आहे साडीचा. तर यामध्ये तुम्हाला कलर वगैरे मी दाखवतो. एक नंबर कलर आलेले आहे. यामध्ये वाईन कलर मिळेल तुम्हाला, यामध्ये ब्ल्यू कलर मिळेल, यामध्ये तुम्हाला नेव्ही ब्ल्यू कलर मिळेल, त्यानंतर यामध्ये तुम्हाला बॉटल ग्रीन कलर मिळेल. कलर कॉम्बिनेशनच्या बारात पैठणी बघायला गेलो तर खूपच सुंदर आहे आणि जी ऑफर पण सुंदर आहेत. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये दोन पैठण्या मिळणार या. तर ही आहे सिल्क पैठणी. मान्सून सेल मध्ये आपल्याला ही पैठणी फक्त आणि फक्त मिळणार आहे आठशे पंच्याहत्तर रुपयाला, फक्त आणि फक्त आठशे पंच्याहत्तर ला, म्हणजे सतराशे पन्नास मध्ये दोन. यामध्ये बघा कलर किती सुंदर आहेत. बॉटल ग्रीन कलर आहेत, यामध्ये पॅरेट ग्रीन कलर आहेत, यामध्ये राणी कलर आहेत, यामध्ये नेव्ही ब्ल्यू कलर आहेत. आणि पैठणी बघायला जासाल तुम्ही तर साधारण पैठणी ही जी पैठणी आहे तुम्हाला मार्केटमध्ये सोळाशे, अठराशे, दोन हजार अशा रेटमध्ये मिळते. मान्सून सेल असल्यामुळे ही पैठणी फक्त आणि फक्त भेटते आठशे पंच्याहत्तर ला, म्हणजे सतराशे मध्ये दोन देतो. तसेच ऑफरचा लाभ घेण्यासाठी आमचा पत्ता द्वारकादास श्यामकुमार, जुना मोंढा, जालना.